Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. येरवडा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडून तपासात काही त्रुटी आढळून आल्या असल्याचं पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलंय. गाडीत एकूण 4 जण होते, तसंच पुराव्यांमध्ये हस्तक्षेप करणाऱ्यांवर कारवाई होणार असंही ते म्हणाले.
या प्रकरणात त्या गाडीमध्ये टोटल 4 लोक होते अशा प्रकारचे तपासमध्ये दिसून येत आहे. एक गाडी चालवत होता, 2 आणखी मुले होते आणि एक ड्रायव्हर होता. अशा 4 व्यक्ती त्या गाडीमध्ये होते. पार्टी ज्यावेळी पबमध्ये झाली होती त्यामध्ये 7 ते 8 आणखी मुले आले होते अशा प्रकारचे दिसले, परंतु ते या प्रकरणात सध्या 304चे प्रकरणमध्ये ते विटनेसेस म्हणून आम्ही त्यांना आजचे डेटमध्ये गृहीत धरतो. ड्रायव्हर जे होता त्याचे स्टेटमेंट अत्यंत महत्त्वाचे आहे, त्याबद्दल आवश्यक ती कारवाई करण्यात येते.
चौकशी
चौकशीचे मी सांगितले, प्राथमिकरित्याने झालेली आहे.
माईक नीचे राख.
काही निष्काळजीपणा आणि काही दोष त्या येरवडा पोलीस स्टेशनचे अधिकारीवर प्रथम दर्शनी दिसते, त्यावर योग्य कारवाई लवकरात लवकर करण्यात येते. घरातून जे व्यक्ती बाहेर पडला त्यापासूनचे ॲक्सिडेंटपर्यंत तपासाची दृष्टिकोनासाठी आणि त्याचे नंतर काही काळात जे त्यांना त्यांचे पोलीस स्टेशनचे कडे घेऊन जाताना ती कंडक्ट ते पण गुन्ह्यासाठी आणि नंतरची जी आरोप झाली होती तपास यंत्रणेवर त्याच्यासाठी एक एक CCTV आणि एक एक ठिकाणाचे रजिस्टर किंवा जे काही डॉक्युमेंट्स आहे ते जप्त करण्यात येत आलेले आहे.
विचार. पहिली ती बंद करून दुसरी केली जाते त्याला दोन्ही क्लब वाल्यांची
फॉर एक्झाम्पल, ते ज्यावेळी घरातून बाहेर पडला त्यावेळी त्यांचे घराते सिक्युरिटी गार्डचे रजिस्टरमध्ये नमूद आहे की ही गाडी ते मुला घेऊन बाहेर पडलेले आहे.
क्लब वाल्यांना माफी मागतो, नाहीतर माफ नाही होणार. पहले जो काम
अशा अशा प्रकारचे एक एक घटनाक्रम स्ट्रॉंग राहील की ही गाडी हीच मुला चालवत होता, कारण ही गोष्टी खरी आहे की ते त्या काळात यामध्ये ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न झाली होती.
11
ही बाबी आमची चौकशीमध्ये समोर आलेली आहे. म्हणून ज्यांनी अशा प्रकारचे एव्हिडन्समध्ये हस्तक्षेप करण्याची कारवाई केली त्याचेवर 201 अंतर्गत पुरावा नष्ट करण्याची दृष्टिकोनातून पण कारवाई करण्यात येईल. कारण मी रिपीट करतो, त्या काळात ज्यावेळी घटना घडली काही घटनाक्रम दिसून येत आहे की ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे आरोपी जुवेनाईल हे गाडी चालवत नव्हता आणि दुसरा कोणी गाडी चालवत होता, अशा प्रकारची काही गोष्टी करण्याची प्रयत्न झाली होती, ज्यावर जे पोलिसांनी निष्फल म्हणजे होऊ दिला नव्हता, परंतु ती जी अटेम्प्ट पण झाली होती ती अटेम्प्ट टू डिस्ट्रॉय एव्हिडन्सचे कलम पण चे दृष्टिकोनातून पण आम्ही तपास करत आहोत आणि त्या अनुषंगाने.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.